नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 21 मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला काही लागण म्हशीच्या भाकड म्हशी असतात, 3-4 महिन्याच्या लागलेल्या, त्या पण तुम्हाला इथं पाहायला भेटतील. इथं तुम्हाला काही बजेट रेंजच्या जास्त म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला स्पेशल दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला जुना मार्केटमध्ये आणि मीना मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो, मीना बाजारामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ये बघ चिकवाली.
ही चेकवाली का हो?
हा,
हो, चेकवाली.
चेकवाली आहे का?
7-7 लिटर दूध देते.
7-7 लिटर दूध देते का ही? आणि किती दिवसाची कच्ची?
ही 8 दिवसाची कच्ची.
8 रोजची कच्ची भाऊ, 8 रोजची.
ही 8 रोजची कच्ची आहे का?
हिची कच्ची.
किती वेताची आहे या?
ही दुसऱ्या
दुसऱ्या मध्ये ना हो.
ही दुसऱ्यामधली का?
जाप्यामध्ये ना, दुसऱ्यामध्ये, ती तिसऱ्यामध्ये.
अरे वा. आणि ती तिसऱ्यामध्ये का?
ती तिसऱ्या मध्ये, ती तिसऱ्या मध्ये.
बरं. अंदाजे किती दूध काढतील या?
या
ती दिन 6-6, ती दिन 7-7 लिटर.
ती 7 पर्यंत जाईल, ही 6 पर्यंत जाईल.
हा, 7 6 7.
बोल, देऊ राहिला का?
बरोबर.
बोला ना हो,
बोल, जाय देऊन टाक ना. मी बोललो तुझ याच्यात येतो मी.
बोला ना. ते ऐकू राहिलो.
मग
हो, व्यवहार हो आता.
मग तू ते नाही भेटत रे, वर जाऊच नको.
हे रुपये सांगून दिले का? बोला तुम्ही.
हा
हा,
जा.
कशाला दमत बसेल.
मग तू कशाला, तू बी जमू राहिला.
आता एका टोल्यात या रुपयाला म्हैस मागून निघून गेलेत.
का घेतली का त्यांना?
हा, घेतले का त्यांनी? नाही. अरे बापले संजू सोड रे म्हैस.
याच्यात येतो.
घ्या ना टपक्यात म्हैस.
हा, कवांचे तिथे हे करत बस.
जाऊ रे घाट, जाऊ रे.
काय पांजरपणा करायचा?
बोला,
जाय, मग देऊन दिले, जाय, भाडं सोडून दे त्याला, जाय जे धर
कशाला सोडून दे.
अहो तुम्ही काय राहून हाना गोष्ट
आणि जाय ठोक रे, जाय जा ठोक.
नाही होत, नाही होत, नाही होत, तशी नाही होत.
पाय रे, आता टप्प्यात बी नाही म्हणत तो, नाही म्हणत का एवढी
हा, समजलं मला, नाही होत.
याव.
जाय.
काय तुम्ही एकच सांगा.
हे रुपये सांगून दिली SQ1.
दादा काही नाही गुंजाईश खलास.
जाऊ दे.
नाही नाही, खलास आता, खलास.
बनली तर बनली, बनली तर बनली, बनली तर बनली फक्त बस.
दुसरी घेऊ आता आम्ही. नाही, आता दुसरी घेऊ आम्ही, विकू दे त्याला संध्याकाळपर्यंत विकू दे आता.
हा मग
हा, अरे कोण घेऊ राहिले?
हे सांगू राहिले, ते मागू राहिले.
तिसरी घ्या,
अशी बी नाही म्हणत
हा हा झाली तर
दुसरी घ्या, तिसरी घ्या.
कितीला मागताय?
बनली तर
कितीला मागताय?
1.5.
1.5 मागताय का?
चालू जेव्हा सकाळी 3 लिटर दूध चालेल तिथं. एक नंबर म्हैस आहे.
एक नंबर. कुठले हो आपण?
येंद्रून मोगन.
इंद्रून मोगन. नाव काय तुमचं?
वाल्मिक गोपाळ.
नंबर सांगा बरं तुमचा.
9145052159.
जर कोणाला म्हशी लागल्या तर ॲडजस्ट करून द्या ना का मार्केटमधून?
मग
मग व्यापारी येत ना.
असं आहे का? बरोबर, चालेल.
घरी म्हशी राहतात आपल्या इकडे, कायम म्हशी राहतात.
कायम म्हशी राहत.
जर नाही पण राहिले तरी आपल्या ओळखी पाडकीमध्ये ॲडजस्ट करून देणार
गाडी उतरते
मग मग होईल ना.
होईल का? बरोबर, चालेल. यांचे काय किमती वगैरे?
आता ही मागू राहिली ती 1,05,000 ला, मी 1.15 सांगून दिली शेवट.
हां हां, 1.15 आपण शेवटी सांगितलेली. आणि तिची
तिची 1,30,000 सांगू, कमी जास्त होऊन जाईल.
1,30,000 रुपये का? कमी जादा होऊन जाईल का? बरोबर, चालेल, काय हरकत.
तर मित्रांनो, या म्हशीला 1.5ला मागताय, तिची 31 सांगायला किंमत आहे.
नवी म्हशी नाही.
नवीन आहे. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. सध्या उन्हाळ्यामुळे बघू शकता तुम्ही, बाजार एकदम कमी भरतोय. आता हे काही लागणे म्हशी मित्रांनो, ही 4.5 महिन्याची आहे. आता हिची किंमत मित्रांनो 55-60 पर्यंत असेल. ही आहे 7.5 महिन्याची. म्हशीची क्वालिटीवरती किंमत वगैरे ठरते मित्रांनो, जातवरती. गावरान जातीची राहिली मित्रांनो तर तुम्हाला 45-50 मध्ये पण, तुम्हाला 40 मध्ये पण लागण म्हैस भेटून जाईल इथं बाजारामध्ये. सध्या आता बाजारामध्ये म्हशी येत नाही मित्र. आता तुम्ही कमेंट्स करता की शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवा, तर बघू शकता बाजारामध्ये तुम्हाला कुठं शेतकरी दिसत ते सांगा मला. तर बाजारामध्ये सध्या शेतकरी येत नाही मित्रांनो. जे जेवढे आहे इथं सर्व व्यापारी आहे आणि त्यांच्यामध्ये काही मोजक्या म्हशी आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला खास करून दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील चांगल्या क्वालिटीच्या, तर तुम्हाला जुना म्हैस मार्केट आणि आपला मीना बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. मोठ्या मोठ्या मापाची जाफराबादी म्हशी, काही मुरा म्हशी पण असतात मित्रांनो तिकडे आलेल्या एक दोन धावणी. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम खाली पूर्ण पट्टा. तर सध्या इथं या शेतकरी बाजारामध्ये मित्रांनो दुधाच्या म्हशी खूप कमी येतात. जास्त करून तुम्हाला इथं भाकड म्हशी पाहायला भेटतील, 3-4 महिन्याच्या लागलेल्या गाभण म्हशी. कितने महिने की भैया? 4 महिने की क्या? क्या किंमत है इसकी?
ते मालक.
दादा, किंमत सांगा काय?
अहो भाऊजी.
क्या?
सोडू द्या.
तर मित्रांनो, म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. मालक थोडे बाहेर गेलेले आहे. तर इकडं पण काही लागण म्हशी मित्रांनो तुम्हाला दाखवतो.
बाकी आहे रे भाऊ, बाकी आहे रे दादा, दोघं बाकी आहे ते. अरे काय चेक केली, चेक करेली मग बट्या.
बिलकुल.
काही टेन्शन नाही आहे, काहीच वांधा नाही.
काहीच वांधा नाही.
तर मित्रांनो, ही 7 महिन्याची, 7 महिन्याची.
6 महिन्याची, 7 महिन्याची. तुम कितने के लिए बोलो ना. अरे मग क्या बोलने का सही तो बोल, कैसे दे रहे? ओ सर, पूछ लो, एक रुपए का गलत नहीं है बाबा, कम की एक रुपए का काम नहीं करेंगे हम. 1000 रुपया ना दे ले तुम्हारे हाथ से पैसे तो वो काम नहीं करेंगे 1000 के वास्ते.
किती महिन्याची लागलेली?
4.5 है.
4.5 महिन्याची का? तर मित्रांनो, 4.5 महिन्याची लागलेली. तिला काही 1.5-2 लिटर दूध पण आहे मित्रांनो.
रवा टोकन दे रे.
सध्या मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी खूप कमी येत आहे. आता 2-1 महिन्यानंतर जबरदस्त बाजार उठतील मित्रांनो.
ठीक है, 7 महिन्याची. अरे भैया काका, ही घ्या 8 महिन्याची, 8 महिन्याची, 8 सातची तपासून देईल. ही 6 महिन्याची, 6. ही 8 महिन्याची पण सातची मुली तपासाची आहे. 7 महिन्याची पक्की, 6 महिन्याची, 7 8वा महिना चालू आहे. 8ची बी नाही.
तर सध्या शेतकरी म्हैस बाजारामध्ये मित्रांनो, तुम्हाला लागण म्हशी जास्त पाहायला भेटतील, दुधाच्या म्हशी कमी येत आहे. बाजार पूर्ण खाली आहे, बघू शकता. कोणाची हो पाडी?
आपली
काय किंमत याची?
30,000.
30,000 रुपये आहे का? काय किती वर्षाची?
एक वर्षाची.
एक वर्षाची का? इथं बाजारामध्ये मागणी लागली का हिला?
मागणी केली ना.
किती पर्यंत मागताय?
21, 21.5.
21, 21.5ला मागताय का? बरं. कुठले आपण?
इथे धुळ्याचे.
धुळे. नंबर आहे का बाबा तुमचा?
नाही रे, माल मोबाईल नाही.
मोबाईल आहे का तुमच्याकडे? काय हरकत. तर मित्रांनो, इथं अधूनमधून अशा बाजारामध्ये अशा क्वालिटीच्या इथं बघायला येत असता मित्रांनो. बघा, आता पावसाळ्यामध्ये जास्त येतील मित्रांनो. पावसाळा ठीक आहे, चारा वगैरे झाला का मग इथं बाजारामध्ये वगैरे जास्त येतात मित्रांनो. जर कोणाला लॉट घ्यायचा असेल तर लॉट इथे जे व्यापारी मित्रांनो, तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे मी. ती पण लागण आहे मित्रांनो. सर, इथं तुम्हाला लागणी म्हशी पाहायला भेटतील, दुधाच्या म्हशी तिकडच्या बाजारामध्ये, जुना मार्केटमध्ये आणि मीना बाजारामध्ये पाहायला भेटेल. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, पूर्ण बाजार खाली आहे, बाजारामध्ये म्हशी नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल ते नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.